दोन्ही शिवसेनेमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी रंगलेल्या आहेत. ठाकरेंच्या शिंदेंवरील टीकेनंतर आता आरोपांचे बाण सोडण्यात आले. ठाकरेंकडून शिंदे फडणवीसांमध्ये वाद लावण्याचा प्रयत्न सुरू आहे, अशा शब्दात मंत्री उदय सामंतांनी Uddhav Thackeray ंवर हल्लाबोल केलाय. ठाकरेंवर आरोप करणाऱ्या सामंतांना राऊतांनी जोरदार उत्तर दिलंय. उदय सामंत हे डाऊटफुल नेते असल्याचा टोला राऊतांनी लगावलेला आहे. उद्योगमंत्र्यांना अशी विधानं करावीच लागतात, असा खोचक टोला देखील राऊतांनी लगावलेला आहे.
शांत असलेल्या नागपूरमध्ये जातीय दंगल झाली. खरं म्हणजे आम्हाला आता असा संशय येतोय की एकूणच मुख्यमंत्री सगळ्यांना सावरण्याचा प्रयत्न करतायत, केविलवाणा तारेवरची कसरत त्यांना करायला लागते, पण ज्यांच्या मनामध्ये अजूनही मुख्यमंत्रीपदाचे जे काही कोंब फुटलेले आहेत नको तिथे त्या खुर्चीसाठी, ते कोंब अजून काही जात नाहीयेत आणि ते त्यांना छळतात की काय, हा एक सगळा मोठा प्रश्न कदाचित मुख्यमंत्र्यांना पडला असेल की अरे यांना सगळं देऊन सुद्धा हे असे का वागतायत.
आणि त्याच्यात थोडाफार त्या संपूर्ण पत्रकार परिषदेमध्ये माननीय Eknath Shinde साहेब आणि देवेंद्रजी यांच्यामध्ये कुठेतरी विस्तव टाकण्याचा प्रयत्न देखील त्या पत्रकार परिषदेमध्ये होता. मला सुरुवातीलाच सांगितलं पाहिजे की माननीय Eknath Shinde साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब यांची दोस्ती ही अतूट अशी आहे. त्याच्यामुळे कोणीही किती विस्तव त्याच्यामध्ये बालिशपणाने टाकण्याचा प्रयत्न केला तर त्यांची दोस्ती तुटणार नाही.
उदय सामंत डाऊटफुल आहे.
सर, एक नरेश म्हस्के का बयान आया है.
हे पहा, उदय सामंत आहेत, ते शिंद्यांचे पण आहेत आणि फडणवीसांचे पण आहेत. कधी काळी ते ठाकरेंचे होते, कधी काळी ते Sharad Pawar आंचे होते. अशी वक्तव्य व्यापारी पद्धतीचे मंत्री करत असतात. जे उद्योजक मंत्री असतात त्यांना अशी वक्तव्य करावी लागतात आणि त्यांनी करू द्या, चांगली गोष्ट आहे. त्यांना कोणी सांगितलं दोघांमध्ये फार मैत्री आहे म्हणून? हा त्यांचा गैरसमज आहे, हा त्यांचा अत्यंत मोठा गैरसमज आहे.
काही लोकांना मी प्रचंड आवडायला लागलेलो आहे. एक 15 दिवसापूर्वी त्यांनी माझं कौतुक देखील केलेलं होतं. त्याच्यामुळे जी व्यक्ती माझं कौतुक करते, जी व्यक्ती मला मोठं करण्याचा प्रयत्न करते, त्याला मी शुभेच्छा देतो. पण एक महत्त्वाची गोष्ट पुन्हा एकदा सांगतो की मला माझ्या मर्यादा माहिती आहेत. आम्ही सगळे शिवसेनेमध्ये जे काम करतो ते त्यांना जे अपेक्षित नाही ते आम्ही काम करतो. ते म्हणजे माननीय Eknath Shinde साहेबांचे हात बळकट करणं, Eknath Shinde साहेबांना ताकद देणं आणि Eknath Shinde साहेबांचाच म्हणजेच वंदनीय बाळासाहेबांचा विचार हा Maharashtra च्या कानाकोपऱ्यात पोचवणं. त्याच्यामुळं मला असं वाटतं की अशा हे कसं आहे, हे शाळेत आम्ही इथेच एकदा सांगितलं होतं, हे शाळेमध्ये जे आपण भांडणं लावतो ना, हा त्याच्याकडे बघितलं नाही म्हणून तो नाराज होला, ही असली सगळी राजकीय अपरिपक्वता आहे.
Zee 24 Taas.